श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 20 नोव्हेंबर वार गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे kartik amavasya आणि कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. आता ही वस्तू कशा पद्धतीने ठेवायची आहे, कोणती ठेवायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर अमावस्या तिथी ही आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाची आणि श्रेष्ठ तिथी मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती येते, परंतु ज्या वेळेस या विशिष्ट महिन्यातला अमावस्या असतात आणि त्या अमावस्या तिथीला ज्या वेळेस आपण काही प्रभावशाली सेवा उपाय करतो त्यावेळेस त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप कितीतरी पटीने लवकर प्राप्त होत असतं. अमावस्या तिथी संपूर्णपणे माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू देवांना समर्पित असते. त्यांच्या पूजेसाठी हा दिवस अतिशय उत्तम मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी पितृदोष निवारणासाठी काही प्रभावशाली असे उपाय देखील केले जातात. तर यंदा 2025 मध्ये कार्तिक महिन्यातील अमावस्या तिथी जी आहे तर ती 19 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी अमावस्या तिथीचा प्रारंभ हा 9:44 सकाळी होत आहे आणि अमावस्या तिथी समाप्ती जी आहे तर ती गुरुवार 20 नोव्हेंबर या दिवशी दुपारी 12:17 होत आहे. तर यंदा दोन दिवस अमावस्या तिथी जी आहे तर ती असणार आहे, एक असणार आहे 19 नोव्हेंबर वार बुधवार आणि 20 नोव्हेंबर वार गुरुवारला. तर तुम्हाला हा जो एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही 19 नोव्हेंबरला किंवा 20 नोव्हेंबरला केला तरी देखील चालणार आहे. शक्यतो करून तुम्ही 20 नोव्हेंबरला गुरुवारी देखील हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर बघा आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि खास करून म्हणजे कोणती वस्तू आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अमावस्या तिथीच्या दिवशी आपण काय करायला पाहिजे तर सकाळी लवकर उठून पवित्र स्नान पवित्र नदीवरती किंवा तीर्थक्षेत्री स्नान करावं. जसं की नदी असेल, तलाव असेल किंवा कुठलाही एखादा स्वच्छ प्रवाहित पाण्याचा किंवा सूर्यदेवांना अर्घ्य देणे, घर स्वच्छ करणे, दिवे लावणे, घरातील जाळे जळमटे काढणे, दीपदान करणे, घर अंगण तुळशी वृक्षाजवळ व्यवस्थितपणे स्वच्छता करणे, पवित्र भोजन आणि रात्री रात्री व्यतिरिक्त वातावरणामध्ये यज्ञ किंवा पूजा करणे, पितरांची पूजा करणे, तर्पण करणे, पूर्वजांचं ध्यान करणे, स्मरण करणे आणि त्यांना खाद्यदान व पाण्याचं दान करणे. स्रोतानुसार दानाचा या दिवशी खूप दानाला देखील खूप महत्त्व असतं. या दिवशी तुम्ही अन्नदान, तुळशीचे दान, दीपदान या सर्व गोष्टी करू शकता. या दिवशी आपल्याला काय करणं टाळायचं आहे, टाळायचं असतं तर तीव्र वादविवाद, क्रोध, अपशब्द, दुष्कर्म टाळावे, मांसाहार, मद्यपान किंवा अशुद्ध आचरण टाळावं. विशुद्ध आणि सात्विक जीवन यासाठी आपल्याला हे खूप महत्त्वाचं असतं. घरात असं अस्ताव्यस्ता गोंधळ ठेवू नका, त्यामुळे या दिवशी खूप अशुभ ऊर्जा जी आहे तर ती तयार होते. घर नेहमी कसं असावं तर नेहमी स्वच्छ, सुंदर, टापटीप असावं. अमावस्येच्या दिवशी घर जे आहे तर ते स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर पितृपूजेशिवाय पूजा यज्ञ न करता वेळ न घालावा. शुभ वेळेचा फायदा गमवू नका. या दिवशी तुम्ही खूप प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते करू शकता. त्यातलाच हा जो एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बुधवारी दर्श अमावस्या आहे आणि गुरुवारी असणार आहे kartik amavasya. तर आता तुम्हाला माहीतच असेल की अमावस्या तिथीला नकारात्मक ऊर्जा ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह असतात. त्यामुळे जर आपल्या घरावरती काही तंत्र मंत्र विद्या होत असेल ना तर ते दूर करण्यासाठी या दिवशी तुम्ही जे काय उपाय कराल, सेवा कराल तर त्याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. या दिवशी अजून काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्यामध्ये जर आपल्या जवळचा कितीही व्यक्ती असेल तर या दिवशी चुकूनही कुणाच्या घरी जेवण करू नका. परान्न शक्यतो घेण्याचं टाळावं अमावस्येच्या दिवशी. या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचं असतं, कारण जे काही तंत्र मंत्र साधना केली जातात तर ते परान्नामध्येच केली जात असते आणि लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत देखील नसतं. त्यामुळे ह्या चुका ज्या आहेत छोट्या छोट्या तर त्या आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी टाळायच्या असतात. या दिवशी शक्यतो करून व्हाईट कलरची मिठाई जर तुम्हाला कोणी खाण्यासाठी दिली तर ती चुकून सुद्धा खायची नाहीये. त्याचबरोबर व्हाईट कलरचे पदार्थ या दिवशी शक्यतो करून पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचे आहे. या दिवशी आपल्या घरातील जे काही वाईट शक्ती आहे त्या नष्ट करण्यासाठी 11 वेळा आपल्याला कालभैरवाष्टकम जे आहे तर ते पठण करायचं आहे. त्याचबरोबर वल्गा सुक्तम पठण करायचं आहे. ह्या सेवा कशामध्ये आहे तर ह्या सेवा ज्या आहेत तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला वल्गा सुक्त आणि कालभैरवाष्टकम जे आहे तर ते मिळून जाईल. त्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यांना माहीतच असणार आहे. तर त्याचबरोबर कसं पठण करायचं आहे बघा, पिवळी मोहरी तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन त्यानंतर ही पिवळी मोहरी संपूर्णपणे आपल्या घरामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि एक सोपा उपाय सुद्धा तुम्हाला या दिवशी करायचा आहे. या दिवशी काही पदार्थ खाणं हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्यामध्ये या दिवशी तुम्हाला कांदा लसण जे आहे तर त्याचं सेवन चुकून सुद्धा करायचं नाहीये. कांदा लसूण जे आहे तर ते पूर्णपणे राहू आणि केतूच्या प्रभावाखाली येतं. कांदा लसूण या दिवशी खाल्लं तर तामसिक आहारामध्ये मोडलं जातं. त्याचप्रमाणे नॉनव्हेजचे पदार्थ जसं की मांस, मटण, मच्छी, अंडी या सर्व पदार्थ जे आहेत तर ते चुकून या दिवशी आपल्याला खायचे नाहीये. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर त्याचे सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. आणि आपण म्हणतो की मी तर खूप सेवा करते, कष्ट करते, देवांचे उपाय करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाहीये? तर ह्या ज्या आपण छोट्या मोठ्या चुका करतो ना तर त्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला नेमकं कळत नाहीये किंवा आपल्या लक्षामध्ये येत नाही. त्यामुळेच आपल्याला या सर्व सेवेचा आणि उपायांचं जे काय फळ आहे तर ते मिळत नसतं. बघा, यंदा kartik amavasya ही बुधवारी देखील असणार आहे आणि गुरुवारी देखील असणार आहे. तर तुम्हाला या दिवशी उंबरठ्यावरती एक अतिशय प्रभावी अशी वस्तू ठेवायची आहे. हा प्रभावी असा उपाय करायचा आहे. उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवा आणि जर तुम्ही उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवली तर घरामध्ये पैसा येईल, कर्ज फिटेल, घरामध्ये सुख शांती संपत्ती मिळेल, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि घरामध्ये जे काय दारिद्र्य, गरिबी, दुःख आहे तर ते देखील संपेल. असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी सर्वांनी आवर्जून करायचा आहे. कारण अमावस्या तिथीला उंबरठ्यावरती केलेले उपाय सर्वात जास्त प्रभावी आणि शक्तिशाली मानले जातात. कारण उंबरठा म्हणजे धन, सुख, समृद्धी, ऊर्जा याचं प्रवेशद्वार आहे. मी तुम्हाला काही उपाय सांगते, ते हे जे पिढ्यानपिढ्या आपल्याकडे चालत आलेले आहे यापैकी तुम्ही एक जरी उपाय केला तरी देखील त्याचे खूप चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला मिळणारच आहे बघायला. तर बघा, आपण आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. आपण सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली रोजची जी काय नित्यदेव पूजा सेवा आहे तर ती करून घ्यायची. सकाळी 10 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं तर एक लोटा भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि हे पाणी सर्वात अगोदर आपला जो काय उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला व्यवस्थितपणे शिंपडून घ्यायचं आहे थोडं थोडं आणि स्वच्छ कपड्याने हे पाणी पुसून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. एक छानसा तेलाचा तुपाचा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं. तुमच्याकडे विड्याचं पान नसेल तर मग आंब्याच्या झाडाचं एक पान घ्या. कोणत्याही झाडाचं पान घेतलं तरीही चालेल, काही अडचण नाही. किंवा पानही नसेल किंवा एखादी छोटीशी प्लेट घ्या, ताटली घ्या, वाटी घ्या, चालेल. सर्वात प्रथम काय करायचं, आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे. त्याचबरोबर हळद लागणार आहे, कुंकू लागणार आहे आणि कुंकवाने सर्वात प्रथम आपण जे पान घेतलेलं आहे किंवा ताटली घेतलेली आहे, प्लेट घेतलेली आहे तर त्या ताटलीमध्ये किंवा त्या पानावरती आपल्याला एक कुंकवाचा टीका द्यायचा आहे.
आणि थोडंसं कुंकू मिक्स करायचं, त्याची पेस्ट करायची. त्यानंतर त्याचा बिंदू आपल्याला त्या पानावरती द्यायचा. त्या आपल्याला थोडेसे असे मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदूळावरती थोडीशी हळद आपल्याला ठेवायची आहे. ते आपल्याला उंबरठ्याच्या अगदी आतल्या बाजूला ठेवायचं आहे. त्यासमोर तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याचा आपला जो आतला जो भाग असतो तर त्याच्या बाहेरच्या साईडला उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला हे पान ठेवायचं आणि त्याच्या समोर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून माता लक्ष्मीचं पूजन करून घ्यायचं आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णुदेव यांचं स्मरण करायचं आहे. याने काय फायदा होतो तर घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात स्थिर राहते, पैसे येण्याची गती वाढते, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, अडचणी दुःख दूर होतात, हा फायदा होतो. त्यानंतर काय करायचं की जोपर्यंत दिवा तेवत आहे तोपर्यंत तेवत राहून द्यायचा आणि ज्यावेळी दिवा शांत झाला की परत आपण तो घरामध्ये वापरू शकता, यूज करू शकता, काही अडचण नाही. आणि आपण जे काय पानावरती प्लेटमध्ये तांदूळ ठेवलेले आहे तर त्यातले ते जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला गच्चीवरती पक्ष्यांना खायला घालायचे आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा तुम्ही या दिवशी हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायांचं फळ जे आहे तर ते मिळणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे ही वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. कशा पद्धतीने ठेवायचं आहे अगदी थोडक्यात तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. ज्यांना समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब आवर्जून करत जावा. इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.